दिवंगत आमदार आणि मराठा नेते विनायक मेटे यांचा शिवसंग्राम पक्ष विधानसभा निवडणूक लढणार असल्याची घोषणा आता करण्यात आलेली आहे. विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांनी आज पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली आहे. त्यानंतर पाच जागा लढणार असल्याची घोषणा केली आहे. महायुती महाविकास आघाडीसोबत चर्चा सुरू आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला प्राधान्य देणाऱ्यांसोबत आम्ही जाणार असं यावेळेस ज्योती मेटे यांनी सांगितलं.
संग्राम राज्यामध्ये किमान पाच विधानसभा निवडणुका विधानसभांच्या जागा लढवणार आहे. आमच्या भूमिकेला किंवा आमच्या मुद्द्यांना सोबत घेऊन जाणारे जी कोणी असतील त्यांच्यासोबत आमची युती करण्याची किंवा ती परिस्थिती पाहून निर्णय घेण्याची तयारी असणार आहे.
यानंतरच आणखी एक मोठी बातमी, अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी शरद पवार यांच्या भेटीला आल्यात. पुण्यात केजरीवालांच्या पत्नी पवारांच्या भेटीला पोहोचल्यात. आपचे खासदार संजय सिंह हे देखील सोबत असल्याची माहिती आता मिळते आहे. तर संजय सिंह सध्या जामिनावर तुरुंगाबाहेर आहेत. त्यांच्यासोबत अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी शरद पवार यांची भेट घेण्यासाठी पुण्यात दाखल झाल्यात.